लोक म्हणतात अ, तुम्ही शांत आहे, संयम आहे, तुमची अशी प्रतिमा आहे, परंतु लोकांकडून अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही आक्रमक झालं पाहिजे, तुमच्यावर विरोधक अ, टीका करतात, त्या टीकेला त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
विरोधक ज्या पद्धतीची भाषा वापरतात ही त्यांची प्रवृत्ती आणि संस्कृती आहे. माझ्यावरती जे काही संस्कार झालेत ते वेगळे आहेत. मी कलेक्टर राहिलो आहे आणि कमिशनर पण राहिलो. कायद्याच्या भाषेमध्ये कसं कोणाला सरळ करायचं मला चांगलं कळतं. त्यामुळे वाईट शब्द वापरून आपली संस्कृतीचं प्रदर्शन करायची मला काही गरज वाटत नाही. योग्य वेळेला आक्रमकता कशी दाखवायची असते आणि ज्याची त्याची जागा कशी दाखवायची असते ते मला प्रशासनात चांगलं माहिती आहे. कोणाला कुठल्या जागेवरती ठेवायचं ते पण मला माहिती आहे.
साहेब, तुम्ही अ, शांत आहे, परंतु तुमचा कार्यकर्ता शांत आहे का?
कार्यकर्ता माझा निश्चितपणानं शांत नाही, तो आक्रमक आहे आणि योग्य वेळ आल्यानंतर वाईट शब्दामध्ये मध्ये नाही पण चांगल्या शब्दामध्ये मी त्यांची त्यांना जागा दाखवेल. शेवटी पाण्याच्या प्रश्नामध्ये कर्तृत्व केलं आहे, जलनायक आहे असं सांगितलं जातं. फकड्याच पाणी देणार, मग गेल्या पंधरा वर्षामध्ये फकड्या काय झोपला होता काय? तीस टक्के पाणी फक्त वापरलं आहे. पूर्वीच्या लोकांनी पाणी आरक्षित करून ठेवलं, हे पाप त्यांचं नाही का? त्याची जबाबदारी त्यांनी घ्यायला नको.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे की निवडणुका आल्या की म्हणजे आत्तापर्यंत बोललं जातं, लोकांमध्ये पण वातावरण आहे की मान खटावचं राजकारण हे पाण्याच्या भोवती फिरतं, पण अ, प्रत्यक्षात बघितलं वास्तवात पाण्याव्यतिरिक्त अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा तर सुटला नाहीच, पण अनेक प्रश्न आहेत. आरोग्य, शिक्षण, रस्ते, अ, बेरोजगारी आहे. या प्रश्नावर, या मुद्द्यावर का निवडणूक होत नाही?
खरं तर पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, पण त्याच्याबरोबरीनं बेरोजगारीचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये या ठिकाणी एम I D C होऊ शकली नाही. इथं एम I D C झाली असती, इथल्या तरुणांना रोजगाराची हाताला काम मिळालं असतं आणि त्यांची जी वरपड चालली आहे, जे स्थलांतर चाललं आहे ते निश्चितपणानं रोखता आलं असतं. पण अशा प्रकारे कुठलाही प्रयत्न झाला नाही. आत्ता जी एम I D C होते ती पवारसाहेबांनी त्याच्यामध्ये प्रयत्न केला म्हणून नोटिफाय झाली, परंतु दुसरी एम I D C याच पद्धतीनं खटाव तालुक्यात व्हायला पाहिजे आणि ह्या दोन्ही एम I D C चांगल्या पद्धतीनं विकसित केल्या तर निश्चितपणानं इथल्या तरुणाच्या रो तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल. त्यासाठी स्किल डेव्हलपमेंटचं एखादं महाविद्यालय काढायचा माझा संकल्प आहे, ज्या माध्यमातून मुलांना रोजगाराच्या, व्यवसायाच्या आणि उद्योगाच्या संधी चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून देता येतील. दुर्दैवानं गेल्या पंधरा वर्षामध्ये मान आणि खटावमध्ये एकही इंजिनिअरिंगचं कॉलेज किंवा डिप्लोमाचं कॉलेज आलं नाही, एकही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आलं नाही. या ठिकाणी क्रीडा संकुलची अवस्था अतिशय दयनीय आहे. दहिवडीचं क्रीडा संकुल भ्रष्टाचारामध्ये अडकलेलं आहे.
आणि खटावचं क्रीडा संकुल जे वडूजला व्हायला पाहिजे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम आत्तापर्यंत झालेलं नाही. मल्टी स्पेशालिटी एखादी हॉस्पिटल मान आणि खटावमध्ये येऊ नये. कोविडचं जम्बो कोविड सेंटर आदरणीय पवारसाहेबांनी पुढाकार घेतला, मी त्या ठिकाणी आग्रह केला आणि वडूजला जम्बो कोविड सेंटर झालं. अनेक कोविड रुग्णाला त्या ठिकाणी सुविधा निर्माण झाल्या. पण आमदारांनी काय केलं, आमदारांनी मायणीला कोविड सेंटर उभा केलं. त्याच्या कथा आपण सगळ्याजण ऐकतोय. म्हणजे म मयत झालेली माणसं आहेत ती हॉस्पिटलला पुन्हा ॲडमिट त्यांच्या झाली, त्याचा या जायचा खर्च पण त्यांनी उपलब्ध करून दिला. हा चेष्टेचा विषय झाला आहे. खऱ्या अर्थानं मान आणि खटावला बदनाम करायचं काम इथल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे आणि म्हणून इथलं परिवर्तन निश्चितपणानं होणार आहे. ते परिवर्तन होण्यासाठी तुतारीच्या चिन्हावरती मी उभा राहणार आहे आणि जिंकणार पण आहे.
आता एक शेवटचाच प्रश्न आहे. अ, गेल्या वेळेस तुम्ही थोडक्यात पराभव तुमचा झाला, त्यानंतर तुम्ही पाच वर्ष अविरत अ, लोकांमध्ये आहे, जनसंपर्क तुमचा आहे. अ, आता बरेच जण इच्छुक आहेत. अ, गेल्या वर्षीपासून आतापर्यंत तुम्ही जिंकलाय असंच काम करताय. अ, आता तुम्ही गाव गावभेट दौरे करताय, जनसंपर्क आहे तुमचा, लोकांमधून कशा प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत?
निवडणूक थोड्या मताने मी हरलो, पण त्याची निश्चितपणानं खंत मनामध्ये न ठेवता त्या दिवसापासून गेले पाच वर्ष सातत्यानं लोकांच्यामध्ये मी आहे. लोकांचे प्रश्न समजून घेतोय, अडचणी समजून घेतोय, त्याच्यावरती वैयक्तिक स्वरूपाचे असतील, सामा समाजाचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय आणि मला खूप आनंद आहे, कारण याच लोकांनी मला आशीर्वाद दिला म्हणून जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेला प्रभाकर देशमुखला आयुक्तापर्यंत काम करायची संधी मिळाली. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये या मातीचं काय ऋण आहे, इथं आपल्याला काय चांगलं करायचं आहे या दृष्टीनं पाण्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ह्याचा निश्चित असा आराखडा तयार करून नवमान आणि खटाव निर्मितीचा संकल्प माझा आहे आणि निश्चितपणानं तो संकल्प पूर्ण होईल. लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. यरमलवाडी, डांबेवाडीला मी गेलो होतो, त्या भागामध्ये लोक म्हणतायत आमच्या हयातीमध्ये तरी पाणी मिळणार का नाही. अशा प्रकारे नैराश्य लोकांच्यामध्ये आलेलं आहे आणि परिस्थितीशी ते झगडत आहेत. त्यांना प्रामाणिकपणे पुढे येऊन काम करणारा आणि खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी पाहिजे आणि मी ठरवलं ती भूमिका आपण पूर्ण करायची आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.